आमदार संतोष बांगरांनी सर्व नियम बसवले धाब्यावर, महिला मतदाराला बटन दाबण्यास सांगितलं, घोषणाबाजी आणि फोनवर गप्पा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून अनेक ठिकाणी आज सकाळपासून उत्साहात मतदान सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघातही नागरिक मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडले आहेत. मात्र याच ठिकाणी शिवसेना गटाचे आमदार संतोष बांगर यांनी मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतो असून आणि याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली आहे. सकाळी हिंगोली शहरातील मंगळवारी बाजार परिसरातील मतदान केंद्र क्रमांक तीन येथे आमदार बांगर यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळेस त्यांनी मतदान कक्षात जाऊन प्रत्यक्ष बटन दाबताना एक महिला मतदाराला मार्गदर्शन केले. मतदान केंद्रात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो, eknathshinde आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजी केल्या आणि हे सगळं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. तर संतोष बांगर यांनी मतदान केंद्रात फोन देखील वापरला. मतदान केंद्रात घोषणाबाजी करणे, मोबाईल फोन वापरणे, कुठल्याही प्रकारे निवडणूक गोपनीयतेचा भंग करणे हे आचारसंहितेचे गंभीर उल्लंघन मानले जाते. त्यामुळे बांगर यांच्या या कृत्यावर निवडणूक विभागाकडून कारवाईची मागणी होते आहे. Bureau report, S B N Marathi, Hingoli.